Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरी ही जो काही मिठाईचा बिझनेस आहे तो करण्यासाठी तयार झालेली असते आणि अर्णवच्या हातात तिने दिलेलं असतं. अर्णवसुद्धा आता खूप खुश होऊन ईश्वरीच्या हातामध्ये हात देतो आणि बोलतो की खरोखर तू ह्या बिझनेसला तयार झाली, मला खरोखर खूप आनंद झाला, असं पण इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलत असतो. तर आता इकडे अर्णवला आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही मोबाईलमध्ये एक फोटो सेल्फी काढतात. त्यानंतर ईश्वरी खूप खुश होऊन या आपल्या अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये ही नम्रता, आत्या आणि सुप्रिया ह्या तिघीजणी कामं करत असताना एकमेकींशी गप्पा मारत असतात. तेवढ्यामध्ये आता नम्रता जी आहे ती आत्यांना बोलते की इतक्या दिवस एवढे मुंबईमध्ये गेले परंतु खरोखर खूप मजा आली. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की नम्रता एक काम कर बरं, उद्यासाठी दही लाव. तर आता इकडे आत्या बोलतात की त्या अगं नंतर सांगायचं ना तिला. तेवढ्यामध्ये आता राकेश इकडे ह्या आत्यांच्या घरात येतो आणि येऊ का आतमध्ये असं बोलतो. त्यानंतर आता राकेश या आत्यांना आणि या सुप्रियाला गणपतीचा प्रसाद देतो. त्यानंतर आत्या बोलतात की अहो राकेशजी, तुमची ती पुण्याची केस संपली का? नेमकं तुम्ही त्या दिवशी पुण्याला गेले आणि इथे आमच्या मिठाईवर कुणीतरी पेट्रोल टाकलं, असं पण आत्या ही राकेशला बोलत असते. तर राकेश बोलते की तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बघतो हे कुणी केलंय सर्व. त्यानंतर इकडे आता ही आत्या पुन्हा या राकेशला विचारते की राकेश तुम्हाला कुणी नातेवाईक आहे का हो? तर आता राकेश बोलतो की नाही नाही, मला कुणीच नातेवाईक नाही आहे. आत्या मी तुम्हाला मागे काय बोललो होतो की मी लहान असताना एका पावसाळ्यामध्ये आमच्या घरावर दरड कोसळली होती, त्यातच माझे आईवडील गेले, त्यामुळे मला आईवडील नाही आहे. त्यानंतर आता साने मास्तर होते, त्यांनीच माझं शिक्षण केलं आणि त्यांनीच माझा सांभाळ केला, असं हा राकेश खोटं सर्व या आत्याला सांगत असतो. पुण्याजवळच्याच एका गावामध्ये ते राहतात, मी त्यांनाही भेटून आलो, असं पण इकडे राकेश आता या आपल्या आत्याला आणि या आपल्या सुप्रियाला बोलत असतो. जाऊ द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, ह्या गोष्टी जुन्या झाल्यात. ईश्वरीची कुठे आहे दिसत नाही, असं पण इकडे राकेश आता या सुप्रियाला विचारतो. त्यावर सुप्रिया बोलते की ती अर्णवला भेटायला ऑफिसमध्ये गेलेली आहे, येईल थोड्या वेळात. तर राकेश बोलतो की बरं येतो मी, आत्ताच आलो, थोडा फ्रेश होतो, सी सी टी व्हीचंही बघतो मी, असं पण राकेश आता ह्या आत्यांना बोलतो आणि लगेच उठून बाहेर जातो. तर आता सुप्रिया बोलते की अहो राकेशजी चहा तरी घ्या ना. त्यानंतर आता राकेश लगेच पटकन बाहेर येतो, आपल्या मनाशी बोलतो की आता मला एक म्हणायचं, ही मुलगी कशाला त्या अर्णवला भेटायला गेली, यांचं नेमकं काय सुरू आहे, कधी तो इथे कधी ही तिथे, नेमकं काय प्रकार आहे यांचा, बंद व्हायला हवं आहे यांचं दोघांचं अति भेटणं, नाहीतर हे भेटणं जे आहे ना ते इतकं वाढत जाईल आणि मला बाजूला व्हावं लागेल असं पण राकेश आता ह्या आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो आपल्या या ईश्वरीला पोच गाडीमध्ये बसून घरी पोच करण्यासाठी येतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की खरोखर तुझ्या बिझनेसच्या बाबतीमध्ये जो काही आपण निर्णय घेतलेला आहे तो आपला अगदी फायनल आहे बरं का, त्यामुळे आता तयारीला लागायचं आहे. काही जर हवं असेल, तुला जर काही वाटलं तर मला नक्कीच सांग. तर आता ईश्वरी बोलते की सर मला एक कळत नाही, तुम्ही स्वतःहून मला हा बिझनेस करण्यासाठी सांगता, त्या रस्त्यावर जेवढे काही दगडं आहे ते सुद्धा तुम्ही उचलायला लावता. तुम्ही जर मला ही अशीच जर मदत करायला लागलेत तर त्या रस्त्यावर एकटीला जाण्याची जी काही ताकद आहे ती माझ्यामध्ये कुठून येणार, असं पण ईश्वरी आता ह्या अर्णवला बोलत असते. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की जाऊ दे ईश्वरी, अगं तुला मदत करणं माझं कर्तव्य आहे. तर ईश्वरी बोलते की बरं जाऊ द्या सर, असं पण इकडे आता ईश्वरी अर्णवला बोलते आणि दोघे खूप खुश होऊन हसत असतात. गाडीच्या खाली उतरते आणि ह्या अर्णवला बाय असं बोलते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांकडे बघतात. पुन्हा ईश्वरी अर्णवला thank you sir असं बोलते आणि ईश्वरीसुद्धा आता जेव्हा अर्णवला thank you असं बोलते तर आता ईश्वरीला काही गाडीच्या खाली उतरू वाटत नाही आणि अर्णवला सुद्धा ईश्वरीला सोडू वाटत नाही. त्यानंतर ते ईश्वरी गाडीचा दरवाजा उघडते, पुन्हा काचेमधून सुद्धा अर्णवला बाय असं बोलते. अर्णवसुद्धा ईश्वरीला बाय बाय बोलतो आणि ईश्वरी आता घरामध्ये जाते. त्यानंतर अर्णव खूपच खुश होतो. अर्णव आपल्या मनाशी बोलतो की मिस इंदोर, फायनली तू हा जो काही मिठाईंचा बिझनेस सुरू करण्यासाठी तयार झाली आहे ना, त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि तू इथे थांबण्यासाठी तयार झाली असं पण इकडे अर्णव आता जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी ही घरामध्ये जात असताना राकेश जो आहे तो ईश्वरीचा हात पकडतो. आता ईश्वरी बोलते की अहो राकेशजी, तुम्ही कुठे बाहेर गेला होतात ना, कधी आले? तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की गेलो होतो मी, राहवलं नाही म्हणून आलो, तुझी खूप आठवण येत होती मला, असं राकेश जेव्हा ईश्वरीला बोल बोलत असतो तेव्हा आता राकेश या ईश्वरीला बोलतो की मी तुला आत्ताच्या आत्ता माझ्या घरी घेऊन जाऊ शकतो, तू काहीच म्हणू शकत नाही, तू मला खूप वाट बघायला लावलीस, आता नाही वाट बघणार मी, आज फायनली मी तुला माझी बनवणार, नाही सोडणार मी तुला आता, असं पण राकेश आता इकडे आपल्या मनाशी बोलतो. आणि तू घाबरल्यावर कशी दिसतेस ग, खूप मुली बघितल्यात परंतु तुझ्या ह्या गोड सौंदर्यामागे माझा खूप जीव गुंतला ग, नाही सोडणार मी तुला, असंच तासन तास मी तुझ्याकडे राहून बघू शकतोस, असं पण इकडे राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो आणि ईश्वरी खूप घाबरलेली असते. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी पुन्हा या राकेशला बोलते की अहो तुम्ही कसला विचार करताय? त्यावेळेस आता राकेश बोलतो की बरं जाऊ दे, चल मी येतो घरी जातो, तू पण घरी जा. त्यावेळेस आता ईश्वरी तेथून जाते. अर्णव हा आता गाडीमध्येच बसलेला असतो. तर दुसरीकडे राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आता तुला मिळवणं हे काही एवढं अवघड नाही माझ्यासाठी, आता तुला मी लवकरच माझी करणार असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपला मनाशी बोलत असतो. जो आहे तो आता खूप स्वप्न बघू लागतो. आता राकेश लगेच बोलतो की आता मी या साने मास्तरांची खूप काही मदत घेऊन या तुझ्या बापाला आता चांगलंच मी मनामध्ये अडकवलं आहे असं पण इकडे हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आता मी तुला सोडणार नाही ईश्वरी, जोपर्यंत लग्न झालेल्या बायकोला मी भेटत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आहे असं हा नालायक राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ही अंजली इकडे घरात बसलेली असते, तेवढ्या तिथे आकाश येऊन बसतो. तर आता इकडे ही अंजली या आकाशला विचारते की अरे चिंटू कुठे आहे? तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की तो ईश्वरीला पोच करण्यासाठी गेला. तेवढ्यात मामी तिथे येतात आणि मामी बोलतात की त्या ईश्वरीचं काय काम आहे ऑफिसला आपल्या. तर आता इकडे आकाश बोलतो की अगं असं काय करतेस आई, अर्णवने तिला भेटायला बोलावलं होतं, त्याला खूप बघण्यासारखा होतो. इकडे आता आकाश लगेच या मामींना बोलतो की काही पेपर्स साईन करण्याचे राहून गेले होते त्यामुळे बोलावलं होतं तिला. आता इकडे ही अंजली जी आहे ती आकाशला बोलते की तू जेवण करून घे आणि मामा कुठे आहे गं मामी असं पण अंजली ही या मामींना विचारते. तर मामी बोलतात की तुझा मामा गेलाय बाहेर. तेवढ्यामध्ये आता राकेश आपली बॅग घेऊन लगेच इकडे घरी येतो. आता इकडे राकेश या आकाशला बोलतो की काय आकाश काय चाललंय तुझं? तर आकाश लगेच बोलतो की माझं काय नाही चाललं अहो जीजू. तेवढ्यामध्ये इकडे राकेश आता तिथे येतो. तर आता अंजली बोलते की बरं झालं तुम्ही जेवायच्या वेळेस आले. तर राकेश लगेच बोलतो की अगं अर्णवची बड्डे पार्टी कशी झाली? तर अंजली बोलते की अहो खूप मस्त झाली ही पार्टी. तर आता मी तुम्हाला खूप कॉल करत होते हो, लागला नाही कॉल तुमचा, तुमचा कॉल लागला नाही म्हणून मी वृद्धाश्रमामध्ये कॉन्टॅक्ट केला. तर ते बोलले की राजेश भोसले नावाचा माणूस जो आहे तो आम्हाला माहीत नाही. असं कसं हो, मी त्यांना खूप बोलले. त्यानंतर आता अशा नवख्या माणसावर जर तुम्ही फोनवर बसवताच कसा? जी माणसं तुमच्या संस्थेसाठी एवढं काम करतात त्या माणसाचं नावसुद्धा कसं माहीत नाही तुम्हाला? असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आता राकेशला बोलत असते. राकेशला खूप मोठा धक्का बसतो. तर आता राकेशला काय बोलावं हे मात्र सुचत नसतं. राकेश लगेच बोलतो की उगाच रागवली ग तू त्या बिचाऱ्या माणसांवर, अगोदरच बिचारे खूप टेन्शनमध्ये होते, बिचारे त्यांना काही सुचत नव्हतं. तर आता इकडे अंजली लगेच बोलते की हो ना, त्यांना ह्या घाईमध्ये काहीच बोलायला सुचत नव्हतं. तर राकेश लगेच बोलतो की अगं आपणच समजून घ्यायला हवं या लोकांना. तर आता इकडे अंजली बोलते की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ. त्यानंतर आता इकडे अंजली लगेच बोलते की माझा तुमच्यावर विश्वास आहे. आता इकडे हा राकेश जो लगेच बोलतो की माझ्यावर विश्वास ठेवशील ना कायमचा माझ्यावर. तर इकडे ही अंजली बोलते की अहो असं काय बोलता. दुसरीकडे आता ईश्वरी घरामध्ये येते. ईश्वरी खूप खुश असते. ईश्वरी लगेच आपल्या आईला पेढा भरवते. आत्या आणि नम्रता बघत असतात. ईश्वरी खूपच खुश असते. सुप्रिया बोलते की काय झालं?
तर आता इकडे ईश्वरी बोलते की ही बाहेरून आपण जी काही मिठाई आणली ना ती शेवटची, इथून पुढे फक्त आपल्या घरामध्ये आता ईश्वरी स्वीट्स आणि ईश्वरीचीच मिठाई तयारी होणार. तर आत्या बोलतात की नेमकं काय आहे ईश्वरी, व्यवस्थित सांग. तर आता ईश्वरी बोलते की आपण ही घरामध्ये तयार केलेली मिठाई लोकांना खूप आवडते, आपण त्यांना फक्त हवी तेव्हा अवेलेबल करून द्यायची. इंदोरी चव तुमच्या घरी फक्त एका क्लिकवर. कशी वाटली माझी आयडिया आई? असंही ईश्वरी खूप खुश होऊन आत्या आणि सुप्रियाला सांगत असते. तर नम्रता बोलते की आता इंदोरसारखं दुकान इथे पण उघडायचं आहे का? तर आता ईश्वरी बोलते की ऑनलाईन स्टोअर म्हणजे आपण दुकान नाही उघडायचं, फक्त ऑनलाईन ही मिठाई मार्केटिंग करायची, असं पण इकडे ईश्वरी आता ह्या अंजली आणि ह्या सुप्रियाला सांगत असते. तर सुप्रिया बोलते की अगं ईश्वरी, तुला हे सर्व मनापासून आवडलं का? तर आता ईश्वरी बोलते की सर्व काही माझं मनासारखंच असतं आई, मला ज्या गोष्टी आवडतात तेच मी करते. तर सुप्रिया बोलते की दुकानांची गरज नाही म्हणजे आपल्याला पैसा काही लावावा लागणार नाही आहे. तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की बिलकुल नाही. तर सुप्रिया बोलते की काही अडचण नाही, तुला करायचं आहे ना बिझनेस, कर मग कर सुरू. तर आत्या लगेच बोलतात की आता हा मुंबईमध्ये खूप काही बिझनेस कसा चालणार. तर इकडे ही आता सुप्रिया या आत्यांची समजूत काढत असते. त्यासुद्धा आता हा बिझनेस करण्यासाठी या आपल्या ईश्वरीला परमिशन देतात आणि या चौघी खूपच खुश होऊन एकमेकींना मिठी मारतात. त्यानंतर आता इकडे अर्णव जो आहे तो एकटाच रूममध्ये बसलेला असतो, त्याचं लॅपटॉपमध्ये काम सुरू असतं. आकाश तिथे जातो आणि आकाश आता या अर्णवकडे बघत राहतो. तेव्हा आता अर्णवचं लॅपटॉपमध्ये काहीतरी काम सुरू आहे या आपल्या आकाशला समजतं आणि आकाश आता हळूच डोकावून बघत असतो. आकाश तिथे जातो आणि अर्णवला दादा असं बोलतो. आता अर्णव लगेच आकाशकडे वळून बघत असतो. तेव्हा आता आकाश खूपच खुश असतो आणि इकडे अर्णव जो आहे तो लगेच लॅपटॉप ऑफ करून टाकतो आणि एकटाच पुन्हा बसतो. आता हा आकाश आहे तो ह्या आपल्या अर्णवला बोलतो की दादा मी बघितलं तू काय वाचत होतास ते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की क्लाउड किचनबद्दल वाचत होतो मी, त्यात काय प्रॉब्लेम आहे, असं पण इकडे अर्णव ह्या आकाशला बोलत असतो. तो की मला माहीत आहे तू हे सर्व ईश्वरीसाठी करतो. मगाशीच नम्रताचा कॉल आला होता, तिने तुला thanks म्हणायला सांगितलं बरं का, तू फक्त तिला सजेस्ट केलं त्यामुळे. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली ही चिंटूसाठी ब्लॅक कॉफी घेऊन येते आणि इकडे अंजलीसुद्धा ह्या अर्णववर खूपच खुश असते. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली ह्या आपल्या अर्णवला बोलते की आता काय ईश्वरी क्लाउड किचन सुरू करते. तेवढ्यामध्ये आता अर्णव बोलतो की सर्वजण आता एकाच हेडलाईन्सवर बोलणार आहे का? तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की ईश्वरीला मगाशी कॉल केला होता तेव्हा मला समजलं, असं पण इकडे ही अंजली जी आहे ती आता ह्या अर्णवला बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे अर्णव लगेच बोलतो की जाऊ द्या, असं काही नाही आहे, तुम्ही उगाच इश्यू करू नका. तर आता इकडे ही आपली अंजली बोलते की मग कसं आहे. त्यावेळेस इकडे अंजली आकाशला बोलते की काय रे, तुला काही कामं नाही का? त्यावेळेस इकडे आता हा अर्णव जो आहे तो ह्या अंजलीला बोलतो की तुम्ही का मला डिस्टर्ब करता? तर आता अंजली ह्या आपल्या आकाशला बोलते की अरे आपण जसं समजतो असं त्याच्या मनात काहीच नाही आहे, असं पण इकडे अंजली ही आकाशला बोलत असते. बघायला मिळतं की आता अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या घरी येतो आणि जे काही ईश्वरी स्वीटचं व्हिजिटिंग कार्ड असतं ते कार्ड आता ह्या अर्णवने ईश्वरीला आणून दिलेलं असतं. तेव्हा ईश्वरी ते बघून खूपच खुश होते. आता मामा जे आहेत, मामा आता ह्या राकेशने ज्या आजी आजोबाबरोबर फोटो काढलेले असतात तिथे पोचलेले असतात. आता मामा आपल्या मनाशी बोलतात की आता मला तर ह्या माणसांमुळे सर्व सत्य कळणार आहे. आणि आता हा मामा जो आहे तो त्या आजी आजोबांबरोबर एक फोटो काढतो आणि तो अर्णवला आणून दाखवतो. तेव्हा आता इकडे अर्णव तो फोटो आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागतो आणि या राकेशचा खरा चेहरा आता मामांनी समोर आणलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.